एकदा का उन्हाळा लागला मित्रांनो, गावाकडे बायांची आहे ना एक वेगळीच गडबड चालू असती उन्हाळी कामाची. म्हणजे काय होतं, वावरातले थोडे कामं कमी होतात आणि मग त्यांच्या डोक्यात असतं आता बसणं म्हणजे एक पाप आहे बुवा, त्याच्यापेक्षा आपण काहीतरी काम केलं पाहिजे. मग त्या कुरड्या करत्यान, पापड्या करत्यान, वडे तोडीत्यान, शेवया करीत्यान, हे सगळे कामं गावाकडे चालूच असतात. आणि सगळ्याच गोष्टी विकत घ्यायचं त्यांचं मनात नसतं. काही गोष्टी आपल्या घरच्या बी पाहिजे खायला, म्हणजे जसं का धान्य तर असतंच, पण धान्याबरोबर काही डाळी, कडधान्य आपलं घरचं असलं पाहिजे. म्हणून आता अक्की करू राहिली डाळ. आणि सगळ्याच खेडेगावांनी घरगुती बऱ्याच गोष्टी केल्या जातात, पण ते आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत. आता ही डाळ आपण करू राहिलो तर ही जात्यावर दळून घेतली, याच्यात काय कोणत्या प्रकारचं पॉलिश नाही, काय नाही, हाय ती ओरिजिनल. शिजती बी लवकर. आम्ही कालच पुरण करून बघितलं तिचं आणि पोळ्या पण मस्त झाल्या त्या, होळी होती ना. आणि भजे बी करून बघितले, एक नंबर झाले ते भजे बी. म्हणजे असं काय नाही का पॉलिश असल्यावरच भारी लागतं, हे बिगर पॉलिशचं बी थोडं खायला शिकलं पाहिजे आपण. 10 किलो म्हणजे 2 पायल्याची हरभरे हे केले ते, तर आता त्याच्यातून 8-8.5 किलो आपल्याला डाळ भेटन. आणि गावाकडल्या महिलांना उन्हाळ्यामध्ये हे एकत्र यायला, थोड्या गप्पा व्हायला ह्या गोष्टी बी कारणीभूत होत्यात. आणि एकमेकीला मदत करून ते आपले सगळ्या शेवया, कुरड्या, पापड्या सगळ्या गोष्टी करून घेतात. एक वेगळाच आनंद असतो. आता आपल्याकडं काही डाळ तयार झाली, काही उंद्या तयार करणार आहेत, म्हणलं त्याचा पण व्हिडिओ काढला पाहिजे. आणि बघा बरं मित्रांनो, कशी एक नंबर स्वच्छ आणि सुंदर म्हणावं लागेल ना, आणि ऑर्गॅनिक म्हणलं तरी जमन अशी डाळ तयार झाली.